पाथर्डी नगरपालिका निवडणुकीत प्रशासनाची तयारी. माननीय प्रसाद मते आणि माननीय सपना वसावा. आगामी पाथर्डी नगरपरिषद निवडणुका पारदर्शक, शांततेत आणि सुरळीत पार पडाव्यात यासाठी प्रशासनाने सर्व तयारी पूर्ण केली असल्याची माहिती उपविभागीय अधिकारी माननीय प्रसाद मते आणि नगर परिषदेच्या मुख्याधिकारी माननीय सपना वसावा यांनी Star India One न्यूजला दिलेल्या खास मुलाखतीत दिली. निवडणुकीसाठी आवश्यक मनुष्यबळ, सुरक्षा व्यवस्था आणि उमेदवारांना अर्ज प्रक्रियेसाठी देण्यात आलेल्या एक खिडकी योजनेविषयी त्यांनी सविस्तर माहिती दिली.
दोन हजार पंचवीस साठी आज आपल्याकडे निर्देशन पत्र दाखल झालेले नाही. नामनिर्देशन पत्र आपण शनिवारपर्यंत आणि रविवारी सुट्टी आहे, त्या सतरा तारखेपर्यंत आपल्याला घेता येतात. तर ते सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत आपल्याकडे नामनिर्देशन पत्र सादर करायचे आहे. ते नामनिर्देशन पत्र सादर करताना राज्य निवडणूक आयोगाची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरून आपण भरायचे आहे, त्याची प्रिंट काढायची आहे आणि ती प्रिंटवरती स्वाक्षरी करून शपथपत्रासह आमच्या इथे सादर करायचे आहे. ही शपथपत्र आपण पूर्ण भरलेली पाहिजे, त्याच्यातला कुठलाही रकाना आपण बाकी ठेवला नाही पाहिजे. तसेच राजकीय पक्षांमार्फत जे अर्ज भरले जातात त्या अर्जांमध्ये जोडपत्र एक आणि दोन हे देखील सादर करायचं आहे. हे जोडपत्र एक आणि दोन सादर करायची अंतिम मुदत जी आहे ही नामनिर्देशन पत्र सादर करायचा जो शेवटचा दिवस आहे म्हणजे सतरा तारीख याच्या तीन वाजेपर्यंत आपल्याला सादर करता येतात. म्हणून सगळ्या उमेदवारांनी आपलं नामनिर्देशन पत्र, सोबतची शपथपत्र आणि काही सहपत्र जे आहे ज्याच्यामध्ये हमीपत्र आपल्याला द्यायचे आहे ते हमीपत्र देखील सोबत जोडून द्यायचे आहे.
पाथर्डी नगर परिषदेचा सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे. या कार्यक्रमानुसार दिनांक दहा तारखेपासून दिनांक सतरा नोव्हेंबर पर्यंत नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा कालावधी देण्यात आलेला आहे. आज रोजीपर्यंत कुठल्याही एकही नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेलं नाही. आचारसंहितेचं योग्य प्रकारे पालन व्हावं ह्यासाठी नगर परिषदेने एफ एस टी म्हणजे स्थिर सर्वेक्षण पथक आणि फिरते सर्वेक्षण पथक अशा पथकांची नियुक्ती केलेली आहे. तरी सर्व नागरिकांनी ह्याची काळजी घ्यावी आणि आदर्श आचारसंहितेचे पालन करावे. Thank you.
Star India one प्रतिनिधी अक्षय वायकर. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.